हो का, हो का, ह्यांनी सकाळ सकाळी ना लोकांच्या घरी बोंबलून पैसे मागितलेत बघा. आणि हो का, मटण मटण एक कोंबडी आणलेली, एक कोंबडी आणली बघा. <laughs> घाण वास येतोय बघा. मी तर माळकरी आहे, पण काय करावं, शूटिंगसाठी यावं लागतं. मास्क लावलं बघा मी आता. हो का, हंडग. हो का, ह्यांचे कसे तोंड पडल्यात बघा. म्हणजे बघा ना, काय लोकांचे तर बोंबलून पैसे मागितल्यात, आचीनामा कुचीनामा म्हणून म्हणून, आणि कोंबडी आणली बघा. पैसे देऊन आणली म्हणतात, मग आता चोरून आणली का पैसे देऊन आणली? हो का, रसा एक बोटीन 8 जण खायला. आमच्या लहानपणी आम्ही चिवडा, फरसाण आणायचे बघा. तेव्हा आम्हाला 5 रुपये 4 रुपये जमायचं 5 वाजता बोंबलून. हो काय मोबाईल बघत बघत खाते बघा. काय चपला बघत आहे काही यायला यायला का चप्पल बघायला भेटले का ती लोकांची.
अरे उठ के सोबान्या.
ए सोबान्या उठ के देगान्या. ए कुत्रे, ए उचलो का ह्यांचे ताट?
द्या बरं.
हो का, हो का, आपला पर <laughs> मग नाची मेरी बुलबुल की पैसा मिलेगा. बाबू हळूहळू दाबू. आणि काय पोरगी हो का बघ आली इथं बघायला. ए तिकडे.
नाही.
तिला कोणी मटण बी द्याय नाही.
तिला कोणी मटण बी द्याय नाही.
नाही, मी खात नाही.
हो काय पोरग तोंड जड येतंय बघा. होळीची पार्टी मित्रांनो, खायला या. हो काय आमचा सदस्य म्हणतो येत्या लोकांना आता 5-4 गाड्या घेऊन एक कोंबडीनं 100-200 माणसं म्हणल्यावर काय नात करते का, यायलाच लागतंय. हॉटेल लोकांचं खाऊ. हो काय पोराने तर बघा पुढून बंद केलं आणि मागून चालू केलं, म्हणजे हसायला चालू केलं हो.
पाणी
मस्त बेत झालाय बघा मित्रांनो. का तिकडं गाव आहे, ह्यांना हाकलून लावलं इकडं लांब. मग गाड्यान फिड्यान थट आहे का नाही? हो का लोक का इथली उठून गेलेले आहेत बघा.
रेस्ट हाऊस आहे उठून.
हे आपला रेस्ट हाऊस आहे, रेस्ट हाऊस आहे यांचं. हो का हे रेस्ट हाऊस, तुम्हाला रेस्ट हाऊस बघायचं का? हो का ह्यांचं रेस्ट हाऊस. हो का कोण <laughs> रेस्ट हाऊस तुम्हाला बघा. हो का रेस्ट हाऊसमध्ये कशाची शोची झाड आहेत बघा, काँग्रेस गवत. कसं रेस्ट हाऊस हे खोक्या बाईचं रेस्ट हाऊस आहे बघा. <laughs> हा खोक्या बाईचा बोक्या बाय आता गपगार पडला बघा.